स्वागत न्यूज मुख्य संपादक यांना फुले आंबेडकर पत्रकारिता पुरस्कार आणि सांस्कृतिक मंडळ व मानव विकास भावी संस्थेच्या वतीने नांदेड येथे घेण्यात आलेला आहे फुले आंबेडकर विचारधारा साहित्य संमेलनात प्रदान करण्यात आले आहे फुले आंबेडकर चळवळीसाठी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात येतो आहे कोंड देवे हटकर आयोजित का का, या कार्यक्रमात माजी शिक्षण मंत्री कमल किशोर कदम न्यायाधीश श्रीमती दलजीत कौर आमदार मनमोहन हंबर्डे ज्येष्ठ साहित्यिक दत्ता भगत चित्रपट गीतकार प्राध्यापक रवींद्र चंद्र हडसनकर जिल्हा परिषदच्या माजी सदस्य त्या मिलिंद पाटील खतगावकर यांची उपस्थिती होती तर बघूया या पुरस्काराचे काही क्षण चित्र त्या अगोदर हा चॅनल तुम्हाला कसा वाटला यासाठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद साहित्य क्षेत्रामध्ये एक, एक आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करून दिली जोरदार काळा बाजू डॉक्टर हनुमंत यांना सुद्धा अच्छा

what the राज्य <laughs> पेंटिंग i